तालुक्यातला पैलवान हनुमान आखाडा पुणे अशी कुस्ती लागते आणि भालेराव सर या कुस्तीची कॉमेंट्री करते.
नाथा चौगुले गोरा आणि गोपटा आणि त्या तोला मोलाचा संकेत हजारे हात वरती कर. जबरदस्त कुस्ती आता प्रेक्षणीय लागते मैदानात. लहान गटातली महान कुस्ती आहे बर का. यातूनच उद्याचा महाराष्ट्र केसरी घडू शकतो, यातूनच उद्याचा हिंद केसरी सुद्धा घडू शकतो. मैदानात आला महान उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड, महाराष्ट्राचा बाहुबली पैलवान महेंद्र गायकवाड हात वरती कर जरा. हा महेंद्र गायकवाड मंगळवेढा तालुक्यात शिरसीचा पोरगा, सोलापूर जिल्ह्यातला एक जबरदस्त प्रसिद्धी लाभलेला पैलवान आहे. ह्याच रे याच डोळा असा हा सुख सोहळा स्वर्गीना. जामनेर मुक्कामी नमो कुस्ती महाकुंभाचं आयोजन करण्यात आलं गिरीश भाऊ महाजन यांच्या संकल्पनेतून. हे कुस्ती मैदान जोडण्याचं काम केलं हिंद केसरी रोहित पटेल, ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी आणि सन्माननीय दत्ताभाऊ माळी. आणि आता मैदानात आलेला मंजित खत्री. दोन्ही जबरदस्त तगड्या कुस्तीचे पैलवान सुद्धा हजर झाले आहे. दोघांच्या तब्येती बघा, आपल्या घरात एखादं तयार करा. ओ नुसतं करमणुकीचा खेळ म्हणून खरा खरा बघून जायचं नाही, आपल्या घरात एखादं तयार करा. नाथा चौगुले आणि संकेत हजारे जबरदस्त आकीव आणि रेखीव बांध्याच्या तब्येतीच्या पोरांची कुस्ती चालू आहे. लहान गटातली महान कुस्ती आहे. मुलं म्हणजे देवाघरची फुलं, हीच लहान लहान फुलं उद्या सुगंध देणार आहे. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. खऱ्या अर्थानं महाजन साहेबांनी सांगितलं, व्यसनापासून दूर राहा, कारण स्वतः सुद्धा कुठलं व्यसन करत नाही. बोला तैसा चाले त्याची वंदावी पावले. महाजन साहेब, आमच्या इकडं एका माजी मंत्र्यानं भाषण दिलं कुटुंब नियोजनावर बरं का, कुटुंब नियोजनावरती भाषण दिलं, हम दो हमारे दो. आणि घरी गेल्यानंतर सातव्या मुलाचा वाढदिवस केला. काय भाषणाचा उपयोग झाला? तुमच्यासारखी माणसं मिळणं हे भारताचं भाग्य आहे, या खानदेशाचं भाग्य आहे. म्हणून तर आज तेजप्यमान सोहळा इथं भरवलेला आहे. हो, पैसा कुठं खर्च करायचा आणि कुठं खर्च करायचा नाही हे जर शिकावं कोणाकडून तर महाजन साहेबाकडून. हो, महाजन साहेब कीर्तनाच्या पणाचं सुद्धा आयोजन करतात.
कुस्तीच्या फडाचं आयोजन केलं. फडाफडात फरक असतो. आमच्या इकडं जरा नवीन फडाचं आयोजन होतं, गौतमी पाटलाचा फड. मी म्हणत नाही कला, परंतु पुरुषार्थ आणि मर्दुमकी जर आपल्या घराण्याची जर गाजवायची असेल तर आपल्याला कुस्तीसारखे कार्यक्रम घ्यावा लागणार आहे. अनादी कालापासून चालत आलेली कुस्ती परंपरा, सत्ययुग, द्वापारयुग, त्रेतायुग, टाळी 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 बच गयो, फिर भी पकडा गयो. वाह, चकर गर गर चकर गर गर घर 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 कुस्ती फिरायला लागलेली आहे. नाथा चौगुलेनं ताबा घेतला. गंगावेस तालमीला सराव करतो हा नाथा चौगुले. विश्वासदादा हरगुलेंचा तो पट्टा, हाताची नवंदर काढलेली आहे. काही सुद्धा घडू शकताय. डोळ्याच्या तावड्या पापण्या मिटू नका. मिटायच्या असतील तर जरा सवडीनं मिटा बर का. जरा मंजित खत्रीच्या तब्येतीकडे बघा, कशी आहे तब्येत. ओ बाप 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 बाप, काही सुद्धा घडू शकतंय. आटोकाट हिस्सा मारण्याचा प्रयत्न, आटोकाट हिस्सा मारण्याचा प्रयत्न मात्र संकेत हजाराने त्याचा हल्ला तो चांगलेला आहे. देवा पहावया गेलो, देवाची होऊन आलो. खऱ्या अर्थानं सगळ्यांना आता पैलवान झाल्यासारखं वाटायला लागलं बरं का, परंतु तसं होत नाही. हो, पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्यांच्या वंशा कळे तेव्हा. 3 मिनिटाचा टायमिंग दिलेला आहे कुस्तीला. हो, पैलवान झाल्याशिवाय काय करणार आपल्याला कुस्तीचा अनुभव. खऱ्या अर्थानं टाकीचं गाव सोसल्याशिवाय दगडाला देव पण येत नाही आणि मेल्याशिवाय स्वर्ग कळत नाही. तसं पैलवान झाल्याशिवाय आपल्याला कुस्तीचा आनंद काय करणार. ही मातीसाठी लढणारी पोरं तिथं स्वारी एकलंगी करून मान्यावरती हाताचा कस करून टाळी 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 चौगुले पैलवान.
आणि नाथा चौगुले विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये.
हो, पत्र.
गंगावेश तालीम कोल्हापूर विश्व.